पंढरीत काँग्रेस पक्षाला धक्का, तालुकाध्यक्ष हनुमंत मोरे यांचा राजीनामा. पंढरपूर तालुक्यातील काँग्रेसशी एकनिष्ठ असलेले तालुकाध्यक्ष हनुमंत मोरे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर पदाधिकारी कार्यकर्ते मध्ये नाराजीचा सूर दिसू लागला. काँग्रेस पक्षात आपल्याला सतत अपमानास्पद वागणूक मिळत असल्याने जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील व कार्याध्यक्ष नंदकुमार पवार यांच्याकडे लेखी राजीनामा देऊन रामराम ठोकला आहे. अनेक वर्षापासून पक्षश्रेष्ठी देईल ती जबाबदारी मी प्रामाणिक पार पाडीत असताना मी जिल्हा चिटणीस, जिल्हा सरचिटणीस, माढा तालुका निरीक्षक व सध्या विद्यमान पंढरपूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणून काम पाहत होते. आजपर्यंत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी व सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीने दिलेली संपूर्ण जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडलेली होती. वरिष्ठांच्या मर्जीने राजकारण चालले आहे, असेही वरिष्ठांवर नाराजी व्यक्त करीत मला विश्वासात न घेता निर्णय किंवा विचारांचे देवाणघेवाण होत नाही. आगामी लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने वरिष्ठ पातळीवरील नेते मंडळी यांचेकडून मला विश्वासात घेतले जात नाहीत. आज तालुक्याचे जबाबदारीचे तालुका अध्यक्षपद असताना मला वरिष्ठ नेते मंडळी पक्षाचा प्रोटोकॉल न पाळता तालुका अध्यक्ष यांना विचारात घेत नसल्यामुळे मी पंढरपूर तालुका काँग्रेस कमिटी तालुकाध्यक्ष व सदस्यपदाचा राजीनामा पत्राद्वारे दिला आहे.